नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्याला ओढ लागली आहे ती स्वामी पुण्यतिथीची. तर या पुण्यतिथींपर्यंत आपण कोणते पारायण करावे? गुरुचरित्राचे पारायण आपल्याला करायचे आहेत. तर हे पारायण आपण नक्की कसे करावे, त्याचे कोणते नियमधर्म पाळावे आणि सामूहिक पारायणाचे फळ चांगले मिळते की एकट्याने केलेल्या पारायणाचे? जर तुमच्याकडून शक्य होत नसेल तर तुम्ही स्वतःही पारायण करू शकता, पण याचे नियमधर्म काय आहेत, ते पारायण कसे करावे लागणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केले तर याचे आपल्याला चांगले फळ मिळते. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी आपण कोणते नियम पाळावेत आणि हे पारायण कसे करावे ते बघूयात. गुरुचरित्र पारायण याचा आपण जर सामूहिक केंद्रामध्ये म्हणा, मठामध्ये म्हणा जाऊन जर सर्व सेवेकऱ्यांसोबत हे पारायण केले तर आपल्याला त्याचा चांगला लाभ मिळतो. तेवढे पूर्ण पारायण करण्याचं पुण्य हे आपल्याला लाभत असते. आणि आपण एकट्याने जर आपल्या स्वतःच्या घरी पारायण केलं तर एक पारायण पूर्ण कर होण्याचंच पुण्य आपल्याला लाभते. त्यासाठी होत असेल, जमत असेल तर आपल्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही पारायण नक्की करा. तर आपल्याला हे नियम आपण घरी पारायण करत असो तरीही पाळायचे आहेत आणि केंद्रात पारायण जर करत असू तरीही पाळायचे आहेत. श्री गुरुचरित्र सप्ताह याच्या आदल्या दिवशी म्हणजेच आपल्याला वीस एप्रिलला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर एकोणावीस एप्रिलला शनिवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. नंतर श्री गुरुचरित्राचे वाचनापूर्वी आपण ज्या दिवशी गुरुचरित्र वाचन करू त्या दिवशी उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला पारायण करायला बसायचे आहे. ग्रंथ हा पाठ चौरंगावरच ठेवायचा आहे. बसण्यासाठी स्वच्छ दर्भ्याचे किंवा कांबळ्याचे आसन घ्यायचे आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून ग्रंथाच्या सुरुवातीला दिल्याप्रमाणे श्री स्वामी स्तवन घेऊन एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे आणि एक माळ श्रीस्वामीसमर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन हे पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करायला चालते, पण दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत दत्त महाराजांच्या भिक्षेची ही वेळ असल्याकारणाने या वेळेस पारायणाचे वाचन हे बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये.
आपली आई, आपली पत्नी व आपली बहीण यांच्या हाताने अन्न घेण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ व संध्याकाळ एक धान्य फराळ करावं. काही समस्या असल्यास, आपल्याला कुठे बाहेर जावे लागल्यास, काही समस्या आली असल्यास आपल्या स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने घरी दाढीही करावी. पारायण काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावी, जोडा वापरावा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीस आपण जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृत शौच आले असेल किंवा जनशौच आले असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्याकडनं करून घ्यावे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक धर्म विषयक अशौच सांभाळावे. वेळोवेळी गोमूत्र गोमूत्र हे घरामध्ये शिंपडावे आणि स्वतःवरही घ्यावे. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्यामध्ये या ग्रंथामध्ये देण्यात आलेल्या पद्धती आपण बघूयात. ज्या दिवशी आपण गुरुचरित्राला सुरुवात केली त्या पहिल्या दिवशी अध्याय पहिला ते नववा घ्यावा. नंतर दुसऱ्या दिवशी अध्याय दहावा ते एकविसावा घ्यावा. नंतर तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस घ्यावा. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस घ्यावा. पाचवा दिवस हा अध्याय छत्तीस ते अडोतीस घ्यावा. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस घ्यावा आणि सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न पर्यंत घ्यावा. वैयक्तिक पारायणाची सांगता ही आठव्या दिवशी करावी. या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्रीस्वामीसमर्थ महाराज व सु श्री गुरुचरित्र ग्रंथ यांच्यासाठी नैवेद्य करावा. सर्वांना नैवेद्य मांडावा. एक नैवेद्य गाईला द्यावा आणि ग्रंथाचा जो नैवेद्य असतो तो आपण स्वतः घ्यावा आणि नंतरच भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. पारायण काळात शक्यतो भूमिशयन करावे. श्री गुरुचरित्र पारायण हे तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त श्री दत्तधाम येथे करता येते. वैयक्तिक पारायण हे सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे फार वैशिष्ट्य आहे. दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हा एकमेव साधन आहे, उपाय आहे. धन्यवाद.